नमस्कार सांगलीकर, हा संडे स्पेशल बनवण्यासाठी Quality Catch Fish कंपनीनं तुमच्यासाठी एक जबरदस्त ऑफर आणली होती, ज्यामध्ये 3 किलो Surmai मासे जिंकण्याची सुवर्ण संधी आपल्यास होती. ज्यांनी सहभाग नोंदवला अशा सर्व स्पर्धकांमधून लकी ड्रॉ सोडतीद्वारे पहिल्या क्रमांकाचे विजेते ठरलेले आहेत GP Kamat, ज्यांना आपण 3 किलो Surmai मासे कटपीस मध्ये अगदी फ्री दिलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचे विजेते अरबाज जमादार यांना आपण 2 किलो Surmai मासे कट पीस मध्ये अगदी फ्री दिलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकाचे विजेते ठरलेले आहेत जाफर जमादार यांना आपण 2 किलो Surmai मासे कट पीस मध्ये अगदी फ्री दिलेले आहेत. त्याचबरोबर चौथ्या क्रमांकाचे भाग्यवान विजेते आहेत रेहान खलिफा यांना आपण 1 किलो Surmai मासे कट पीस मध्ये फ्री दिलेले आहेत. प्रसाद माने हे पाचव्या क्रमांकाचे भाग्यवान विजेते आहेत, त्यांना आपण 1 किलो Surmai मासे कट पीस मध्ये फ्री दिलेले आहेत. आणि सहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत पद्माकर काळे यांना आपण 1 किलो Surmai मासे कट पीस मध्ये अगदी फ्री दिलेले आहेत. सांगलीकरांच्या पसंतीस उतरलेले, अल्पावधीतच फेमस झालेले नाव Quality Catch Fish Company. प्रत्येक संडे स्पेशल बनवण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या ऑफर आहेत. या ऑफरमध्ये आपण लाभ घेऊ शकता आणि त्यासाठी अवश्य भेट द्या Quality Catch Fish Company, Kolhapur Road, Sangli येथे.